तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील ऐतिहासिक व शैक्षणिक परंपरेसाठी प्रसिद्ध असलेल्या भेंडवळ गावातील स्वामी विवेकानंद हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थ्यांचा एकत्र स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. गुरु हेच खरे देव या भावनेतून 2010-12 या बॅचचे माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन शाळेतील शिक्षकांचा सन्मान करून शाळेबद्दल आपली कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमात डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर तसेच राजकीय क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेले माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. आपल्या मातीशी, आपल्या गुरूंशी असलेली नाळ जपत त्यांनी पुन्हा एकदा शाळेच्या पायरीवर नतमस्तक होत स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेची भेट शाळेला अर्पण केली. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा काळ 2010 ते 2012 हा शाळेच्या संघर्षमय टप्प्यातील होता. त्या काळी शाळेत ना इमारत ना आवश्यक सुविधा, तरीही गुरूंच्या कष्टातून, विद्यार्थ्यांच्या जिद्दीतून ज्ञानसंपदा घडली. यास तीच गुरुदक्षिणा परत करण्याचा प्रयत्न या स्नेहमेळाव्याच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक धनंजय गायगोळ, विठ्ठल देवचे, के के घाटे, अशोक गुळवे, विनोद कुपासे, पुष्पा कसूरकर आदी शिक्षकांचा माजी विद्यार्थ्यांनी सत्कार करून आम्ही जे आहोत ते तुमच्या संस्कारांमुळे अशी कृतज्ञ भावना व्यक्त केली. शिक्षक, माजी विद्यार्थी आणि पालक यांच्या संवादातून शाळेच्या पुढील वाटचालीबाबत नवे संकल्प व्यक्त केले. वरिष्ठांनी विद्यार्थ्यांना भावी यशासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांनी आपला परिचय करून देत शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. स्नेहभोजनानंतर या स्नेहमिलन सोहळ्याची सांगता झाली. MCN news मराठीकरिता परमेश्वर हाटोडे, भेंडवळ.